परिवार. कोणाचा परिवार? बोला सर्वजण, एलकाना.
एलकाना.
एलकाना एक देवावर विश्वास करणारा व्यक्ती. Praise Lord. ठीक आहे. त्याला दोन पत्नी होत्या. एकीचं नाव होतं हन्ना, दुसरीचं पनिन्ना.
पनिन्ना.
Praise Lord. दोन पत्नी त्याला होत्या. त्यावेळेस होत्या त्या गोष्टी, आता नाही. देवाने ते रद्द केलं. आता दोन पत्नी नाही करू शकत कोणी, म्हणून तिकडे नका बघू. देवाने नंतर चेंजेस करत गेला परमेश्वर. हालेलुया. आता नाही करू शकत, हे पण ध्यानात ठेवा. ठीक आहे. दोन पत्नी आहेत, त्याच्यापैकी एक जी पत्नी आहे ना, तिला लेकरं होते. तिचं नाव होतं पनिन्ना. तिला लेकरं होते आणि हन्नाला लेकरं नव्हते, बायबल सांगता. त्यांना ठेवा. Praise Lord. पनिन्ना तिची सवत होती, हन्नाची सवत. तिला लेकरं होते आणि पनिन्ना हन्नाला चिडवायची, कारण तिला लेकरं आहे, हिला लेकरं नाहीये. मग सवत आहे तर सवत आहे म्हटलं तिला चान्स पाहिजे चिडवण्याचा. आणि तिला चान्स मिळत गेला की हिला लेकरं नाही, ही वांज आहे, मला लेकरं आहे, ही वांज आहे. या पद्धतीने ती चिडवायची, ती चिडवायची, चिडवायची, चिडवायची. Praise Lord. तुम्हाला माहिती का, हन्नाने परमेश्वराजवळ प्रार्थना केली की हन्नासाठी लेकरू मिळावं. ती मंदिरात गेली, परमेश्वराच्या जवळ गेली, परमेश्वराजवळ जवळ जाऊन ती रडली आणि परमेश्वराला ती काय म्हटली माहिती का? परमेश्वरा, तू मला पुत्र संतान देशील तर तो मी तुझ्यासाठी देऊन टाकेन. Praise Lord. तुम्हाला संतान देशील तर तो ते संतान मी तुझ्यासाठी देऊन टाकील, तुझ्या मंदिरामध्ये मी समर्पण करून टाकील, तुझ्या मंदिरासाठी मी ते देऊन टाकील. हालेलुया. ज्या हन्नाने ही प्रार्थना केली, मंदिरामध्ये प्रार्थना केली, तुम्हाला माहिती आहे, रडली. बायबल सांगतं ती रडली, परमेश्वराजवळ रडली, परमेश्वराजवळ तिने दुःख व्यक्त केलं, परमेश्वराजवळ तिने प्रार्थना केली, परमेश्वराजवळ ती गेली आणि तिच्या रडणं परमेश्वराने पाहिलं. आणि बायबलमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे, ती एक शब्द बोलली की जर तू मला पुत्र संतान देशील तर तो मी तुझ्या मंदिरामध्ये देऊन टाकील, अर्पण करेल, तुझ्या सेवेसाठी समर्पित करून टाकील. आणि ही गोष्ट परमेश्वराने ऐकली की हिने सांगितलेलं आहे, तू जर मला पुत्र संतान देशील तर ते मी तुझ्यासाठी अर्पण करेल, समर्पण करेल, तुझ्यासाठी देऊन टाकेल. Praise the Lord. तुझ्यासाठी देऊन टाकेल, तुझ्या सेवेसाठी देऊन टाकेल. ज्यावेळेस तिने हे प्रॉमिस केलं परमेश्वराला, मी असं करेल, ज्यावेळेस त्याचं दूध तुटेल ना त्यावेळेस मी देऊन टाकेल. तिने प्रॉमिस केलं आणि ते प्रॉमिस परमेश्वराने ऐकलं, ते वचन परमेश्वराने ऐकलं आणि बायबल सांगतं की परमेश्वराने तिची कूस उघडली. हालेलुया. या प्रार्थनेच्या नंतर तिची कूस उघडली आणि तिला एक गर्भ राहिला आणि जो गर्भ राहिला ना तो देखील पुत्र होता. Praise the Lord. ज्यावेळेस त्याचा जन्म झाला आणि जन्माच्या नंतर त्याचं दूध तुटलं, म्हणजे दूध पिणं बंद झालं, त्याच्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की तिने त्या लेकराला मंदिरामध्ये देऊन टाकलं. Praise the Lord. Hallelujah. बरं, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
परमेश्वराने तिची एक प्रार्थना ऐकली, मी तुला देऊन टाकीन, है ना? तुम्ही जर पहिले शमुएल पहिला अध्याय 6 वचन जर वाचलं ना, असं लिहिलंय की परमेश्वराने, स्वतः परमेश्वराने तिची कूस बंद करून टाकलेली होती. कोणी? बोला, परमेश्वराने.
परमेश्वराने.
वाचा कोणीतरी, पहिले शमुएल पहिला अध्याय 6 वचन. कोणी वाचा पटकन, ज्याला सापडेल. आहे का? कमी वाचू.
परमेश्वराने तिची कूस बंद केली हे
परमेश्वराने तिची कूस बंद केली.
हे पाहून तिची सवत तिला मनस्वी चिडवी.
हे पाहून तिची सवत तिला मनस्वी चिडवी. बस. परमेश्वराने तिची कूस बंद केली. कोणाची कूस बंद केली? हन्नाची कूस बंद केली. का परमेश्वराने हन्नाची कूस बंद केली? हन्नाची कूस बंद करण्याचं कारण काय होतं? ती पाप करत होती म्हणून नाही, ती वाईट वागत होती असंही काही प्रकार नाही, असं कुठं लिहिलं गेलेलं नाहीये. पण परमेश्वराने तिची कूस बंद करून टाकली. त्याचं रिझन, त्याचं कारण काय होतं माहिती का? किती लोकांना माहिती आहे याचं कारण का बंद केली परमेश्वर? परमेश्वर जर कुठलीही गोष्ट करतो ना, एक विशेष उद्देशासाठी करत असतो, ध्यानात ठेवा. हा पॉईंट लक्षात ठेवा. परमेश्वर जे पण करेल विशेष उद्देशानेच करणार. जर तिची कूस बंद केलेली आहे तर त्याच्या पाठीमागं पण परमेश्वराचा उद्देश आहे. पनिन्नाने तिला चिडवावं हा परमेश्वराचा उद्देश नव्हता. पनिन्नाने तिला खाली दाखवावं हा परमेश्वराचा उद्देश नव्हता. तिची जर कूस बंद केलेली आहे परमेश्वराने तर त्याच्या पाठीमागं उद्देश आहे आणि त्या उद्देशामुळे परमेश्वराने बंद केली. तो उद्देश काय होता माहिती का? त्या समयामध्ये ज्या वेळेस हन्नाची कूस बंद झाली ना, बायबल असं सांगतं, त्या समयामध्ये एकही संदेष्टा नव्हता. पहिले शमूएल 3 अध्याय पहिलं वचन जर वाचलं, स्पष्टपणे लिहिलं आहे, त्यावेळेस वचन खूप कमी होतं आणि दृष्टांतच नव्हते. वाचा ते वचन, पहिले शमूएल 3 अध्याय पहिलं वचन, 3 अध्याय पहिलं वचन.
शमूएल बाळ एलीसमक्ष परमेश्वराची सेवा करीत असे. त्या काळी परमेश्वराचे वचन दुर्लभ झाले होते. त्याचे दृष्टांत प्राय होते.
त्याचे दृष्टांत प्राय होते म्हणजे बंदच जवळपास. परमेश्वराचं वचनही दुर्लभ. दुर्लभ का? संदेष्टा नाही. काय नाही? हॅलो?
संदेष्टा नाही.
काय नाही?
संदेष्टा.
बोला, संदेष्टा नव्हता.
संदेष्टा नव्हता.
त्यावेळेस काय नव्हता? आणि कोणीही आपल्या लेकराला देवाच्या सेवेसाठी देत नव्हतं. Praise the Lord. तुम्हाला माहिती का, परमेश्वराने हन्नाची कूस बंद करून टाकली, त्याच्या पाठीमागे हेतू काय होता माहिती का? परमेश्वर अपेक्षित होता की हन्नाची कूस मी तेव्हा चालू करील जेव्हा हन्ना मला कबूल करेल की माझं पुत्र मी तुझ्या सेवेसाठी देऊन टाकीन. जोपर्यंत ती कबूल करत नाही ना, माझा पुत्र, तू मला पुत्र दे म्हणजे मी तुझ्या सेवेसाठी देईल. परमेश्वर काय करतो माहिती का? परमेश्वर जर कोणाला सेवेत घेऊ इच्छित आहे ना, तर विशेष योजना सुद्धा परमेश्वर बनवतो.
परमेश्वराने हन्नाची कूस बंद केली, कारण हन्ना वाईट करते म्हणून नाही बंद केली. तर परमेश्वराने हन्नाची कूस का बंद केलेली आहे? तर परमेश्वर इच्छितो त्यावेळेस संदेष्टा नव्हता आणि परमेश्वराची इच्छा ही होती की कोणीतरी संदेष्टा म्हणून द्यायला पाहिजे, कोणीतरी आपल्या लेकरू संदेष्टा म्हणून द्यायला पाहिजे. मग असं नाही देत ना, तर आता मी हन्नाची कूस बंद करतो. हन्ना प्रार्थना करेल. त्या प्रार्थनेत, परमेश्वरा तुम्हाला पुत्र दे, मी तुझ्या सेवेसाठी देऊन टाकेल. आणि जेव्हा ही प्रार्थना झाली त्यावेळेस परमेश्वराने तिची कूस चालू केली. का? कारण परमेश्वराला हेच पाहिजे होतं, कोणीतरी येणार आणि कोणीतरी बोलणार, माझा पुत्र मी तुझ्या सेवेसाठी देत आहे. आणि परमेश्वरासमोर हन्नाने ती प्रार्थना केली आणि त्या क्षणी परमेश्वराने तिची कूस चालू करून दिली. परमेश्वराने तिची कूस देखील एका विशेष उद्देशासाठी बंद केली, ते म्हणजे परमेश्वरासमोर हा यायला पाहिजे. हालेलुया. प्रार्थना झाली आणि तिची कूस चालू झाली, कारण त्यावेळेस संदेश नव्हते. तुम्हाला सांगतो मी, परमेश्वर कधीच कोणावर जबरदस्ती करत नाही. स्वतःहून जर देणार ना तर परमेश्वर घेणार, जबरदस्ती परमेश्वर करत नाही. कोणत्याच गोष्टीमध्ये परमेश्वर जबरदस्ती करत नाही. Praise the Lord. Hallelujah. है ना? जेव्हा आपण होकार देणार त्यावेळेस ते घडणार. बघा, येशूच्या जन्माच्या वेळेस देखील येशूच्या जन्मासाठी मरियेवर जबरदस्ती करण्यात आली. पहिले मरियाकडे देवदूत पाठवला. देवदूताने सांगितलं, तुझ्या पोटी असं असं घडणार आहे, देवाचा पुत्र जन्म घेणार आहे. आणि ज्यावेळेस मरियेने होकार दिला, मरिया काय म्हटली? मी प्रभूची दासी आहे, प्रभू म्हणतो तसं हो, माझा होकार आहे या गोष्टीला, होकार आहे. म्हणता क्षणी परमेश्वराने स्वर्ग सोडला आणि मरियाच्या गर्भामध्ये आला. होकार दिला मरियेने, त्यावेळेसच घडलं. परमेश्वर कधीच कोणासाठी बळजबरी करत नाही. हालेलुया. त्यावेळेस देखील परमेश्वराने जबर घेऊ शकत होता, परमेश्वर जबरदस्तीने कोणालाही संदेश बनवू शकत होता. पण परमेश्वराने काय केलं माहिती का? परमेश्वराची इच्छा काय असते की स्वतःहून या गोष्टी कराव्या. मी परत सांगतो, एका धार्मिक परिवारामध्ये लेकरं जन्माला येतात ना, त्याच्या पाठीमागे उद्देश असतात. तुम्ही धार्मिक लोक आहात, तुमच्या परिवारात लेकरं जन्माला येत असतील, लेकरं जन्माला येत आहे तर ते विशेष उद्देशासाठी जन्माला येतात. हे उद्देश तुम्हाला कळले पाहिजे तुमच्या लेकरा पाठीमागचे. एलकानाच्या घराण्यामध्ये एक लेकरू जन्माला आलं. त्या लेकरा पाठीमागे देवाचा उद्देश काय होता माहिती का? याला संदेष्टा बनवायचं. तुम्हाला माहिती का, जेव्हा ती लेकरू झालं ना, परमेश्वराने तिची कूस चालू केली प्रार्थनेच्या नंतर ते लेकरू झालं. लेकरू झाल्याच्या नंतर ते लेकरू दूध तुटल्याच्या नंतर ते लेकरू मंदिरामध्ये देऊन टाकलं. त्या लेकराचं नाव काय होतं माहिती का? शमुवेल. काय नाव होतं? शमुवेल. आणि शमुवेलला मंदिरात दिलं आणि बायबल सांगतं, पहिले शमुवेल 3 अध्यायामध्ये जर तुम्ही वाचलं त्या ठिकाणी तुम्हाला हिस्ट्री पाहायला भेटते की परमेश्वराने शमुवेलाला हाक मारली, परमेश्वराने शमुवेलला पाचारण केलं, परमेश्वराने शमुवेलला सेवेत बोलवलं. आणि बायबल सांगतं की त्या वेळामध्ये शमुवेल एक मोठा संदेष्टा ठरला. Praise the Lord. का तो देवासाठी दिला. हालेलुया. शमुवेल झाला, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती का, हन्नाला आणखीन मुलं आणि मुली झाल्या असं बायबल सांगतं. त्या आधी नाही झाले ते, कधी झाले ते? शमुवेल झाला, शमुवेल देवाच्या सेवेसाठी दिला. आणि बायबल सांगतं का हन्नाला आणखीन लेकरं झाले असं तुम्हाला दुसऱ्या अध्यायामध्ये पाहायला भेटेल. त्याच्यामध्येच दुसऱ्या अध्यायामध्ये तिला काय झाले माहिती का? आणखीन कन्या झाला. बघा, 21 वर्षात.
दुसरा अध्याय 21 वचनात, आणि परमेश्वराने हन्नेवर अनुग्रह केला व ती गर्भवती होऊन तिला तीन पुत्र, किती? किती झाले?
तीन.
तीन पुत्र व दोन कन्या झाल्या. शमुवेलानंतर किती झाले परत?
पाच.
पाच जण झाले. किती झाले?
पाच.
Praise the Lord. परमेश्वराने तिची, ज्या व्यक्तीची, ज्या स्त्रीची कूस बंद झालेली आहे, ज्या परमेश्वराचा अनुग्रह त्या स्त्रीवर झाला आणि परमेश्वराचा अनुग्रह झाला, शमुवेल झाला, शमुवेल देवाच्या सेवेत दिला. त्याच्यानंतर तीन पुत्र आणि दोन कन्या परमेश्वर परत देऊन टाकल्या. चल, तू तुझा पुत्र माझ्या सेवेसाठी दिला, आणखीन तुला मी देत आहे. एका वांज स्त्रीला परत पाच लेकरं झाले, शमुवेल धरून सहा. शमुवेल धरून किती?
सहा.
सहा. हालेलुया. मी परत सांगतो, धार्मिक परिवारात लेकरं जन्माला येतात ना, उद्देश असतो त्याच्या मागे. हा धार्मिक परिवार होता. अजून एका धार्मिक परिवाराकडे मी तुम्हाला